हॅलो फ्रेंड्स, तर तयारी एक जूनची मध्ये आज आपण काही चॉकलेट टॉपर्स आणि चॉकलेटचं गनाश पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी डार्क कंपाऊंड आणि एक व्हाईट कंपाऊंड मेल्ट करायला ठेवले, कारण इथे मी लावलेले आहेत बेस आणि बेसच्या वरती ओ टी जी गरम असतो, त्याच्यामुळे वरती ठेवून दिले तर ती आरामात मेल्ट होतात. आता इथे मी गॅस पेटवला आहे, त्यावरती पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे. आता आपण पहिले गनाश बनवून घेऊयात. पातेल्यात पाणी ठेवलं आहे आणि पा गनाशसाठी इथे मी इकोरिचची क्रीम वापरते, तशी मी इवन सनव्हीप वापरते, फक्त गनाशसाठी मी ही क्रीम वापरते. तुम्ही बऱ्याचदा माझ्या व्हिडिओजमधून पाहिलंही असेल. आणि यावरती मी एक छोटंसं घमेलं किंवा बाऊल काहीही म्हणू शकता. आता मी डायरेक्टली एक किलोच्या प्रमाणात बनवते. तुम्ही तिन्ही गोष्टी म्हणजे जेल, क्रीम आणि चॉकलेट हे समप्रमाणात घेऊन एकत्र मेल्ट करून छान गाळून घ्यायचे आणि आपलं गनाश रेडी. क्रीम जी आहे ती छान मेल्ट करून घेते, कारण इथे बघा तुम्ही क्रीम जर मेल्ट झाली ना तर त्यामध्ये आपण मेल्ट झालेलं चॉकलेट टाकायचे. अगदी पटकन फक्त पाचच मिनिटात हे गनाश तयार होतं. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि काहीही प्रॉब्लेम असेल तर मला कमेंट करून नक्की विचारा. तर आता जे मेल्टेड डार्क कंपाऊंड झाले होते दोन, पाचशे ग्रॅमचे दोन कंपाऊंड यामध्ये मी टाकलेत. त्यानंतर एक किलो क्रीम टाकली आहे, म्हणजे एक किलो क्रीम एक किलो चॉकलेट दोन्हीही एकत्र छान आता मेल्ट करून घ्यायचे. पहिलं टाकलं, आता दुसरंसुद्धा टाकून घेते. सोबतच रेसिपी दाखवते आणि सोबतच मी एक जूनला काय काय तयारी केली आहे हे सांगते. आता एक जूनला काय आहे काय नाही हे मी मागच्या व्हिडिओजमधून सांगितलं आहे, तर तिकडे जाऊन ते व्हिडिओ चेकआउट नक्की करू शकता. यासोबत या यासोबतच मी आणखी काय करते हे पाहायचं असेल तर आपला एस डी फॅमिली हा माझा व्लॉग चॅनल आहे आणि तिकडे जाऊनसुद्धा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर आता हे छान दोन्हीही एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघा थोडासा वेळ जातो, थोडंसं केअरफुल्ली काम करायचं आहे, हलवताना एकदम तिरकं होऊन खाली सांडायला नको, ह्या गोष्टीची आपण स्वतः काळजी घ्यायची. तर आता हे बघा एकत्र छान दोन्हीही मिक्स झाल्याच्या नंतर छान त्याला कलर आणि शाईन येते, इथे तुम्ही पाहू शकता. आता एकत्र छान मेल्ट झाले, पण यामध्ये मला आणखी जेल ॲड करायचं राहिले. जेलमुळे आपल्या गनाशला छान चकाकी येते आणि थोडी क्वांटिटीही वाढते असं म्हणायला हरकत नाही. तर आता मी अंदाजेच टाकले, तुम्ही तीनही गोष्टी समप्रमाणात घेतल्या तरी चालतील. आणि तुमच्याकडे जेल नसेल तर थोडंसं एक चमचाभर तूप टाकलं ना तर तुपाने सुद्धा छान शाईन येते आपल्या गनाशला. आणि तुमच्याकडे क्रीम नसेल तर तुम्ही दूधही घेऊ शकता, दूधही नसेल तर पाण्यामध्ये सुद्धा गनाश होतं. तर आता बघा या पद्धतीने तीनही आपण गोष्टी ज्या आहेत तर त्या एकत्र मिक्स करतोय, म्हणजे जेणेकरून काय होईल की आपलं गनाश जे आहे ते एक संद होईल. गनाश रेडी झाल्याच्या नंतर गॅस बंद करायचा आहे, छान एक चाळणी घ्यायची आहे आणि जेलचाच एक रिकामा डब्बा आहे माझ्याकडे, त्यामध्ये मी असं स्टोअर करून ठेवते. आता मी फ्रीजमध्ये ठेवते, हे महिनाभर दोन महिनेसुद्धा आरामात राहतं. जास्त दिवस ठेवायचं असेल तर तुम्ही हे डीप फ्रीजला ठेवलं तरी चालेल, जो आपल्या फ्रीजच्या वरचा कप्पा असतो बर्फाचा तिथे. वापरायच्या अगोदर जरा वेळ बाहेर काढायचं आहे आणि छान असं आपल्याला ते मेल्ट करून घ्यायचं आहे आणि मग यूज करायचं आहे. तर बऱ्याच वेळा मी या गोष्टी तुमच्याशी शेअर करत असते आणि तुम्हाला सांगतसुद्धा असते की तुम्ही एक जूनच्या तयारीमध्ये काय काय करू शकता, आणखीही काही व्हिडिओज तुमच्यासाठी येणार आहेत. व्हिडिओ थोडे डिले होतील पण सो सॉरी, कारण माझं फार बिझी शेड्यूल आहे. तर आता हे चाळल्यामुळं पूर्ण गाठी ज्या आहेत त्या छान सगळ्या निघून जातात आणि मग आपल्याला एकदम छान असं गनाश तयार होतं. आता इथे मी घेतलेले आहेत टॉपर्स बनवायला, कारण तुम्ही पाहिलं की आपलं आणखी दोन जे कंपाऊंड आहेत ते सुद्धा रेडी झाले होते आणि कंपाऊंड रेडी झाल्यामुळे मला गनाशसुद्धा लगेच बनवणं गरजेचं होतं, ते सॉरी टॉपर्स बनवणं. तर आता इथे पाहत असाल तर मी काही प्लास्टिकच्या शीट्स घेतल्यात आणि त्यावरती अगोदर व्हाईट कंपाऊंड मी टाकून घेते. जे मेल्टेड कंपाऊंड होते ते मी या पद्धतीने पायपिंग बॅगमध्ये टाकून रेडी करून घेतलेत. आता हे थोडंसं सेमी सेट होऊन द्यायचं आहे, जे आपण व्हाईट आणि डार्क थोडे थोडे टाकले होते ते थोडे सेट झाले म्हणजे हाताला से लागले नाही की मग आपल्याला त्यावरती व्हाईटवरती डार्क आणि डार्कवरती व्हाईट कंपाऊंड असं टाकायचं आहे, म्हणजे छान शेडेड असे टॉपर्स आपले रेडी होतील. भरपूर सारे टॉपर्सचे सुद्धा व्हिडिओ तया रेडी आहेत. आता मी फक्त दोन कंपाऊंडचे बनवले, म्हणजे एक किलोचे टॉपर्स बनवले आणि दोन ते तीन किलोचं आपलं टोटली गनाश झालेलं आहे. आता हे व्हाईट जे आहे तर त्यावरती डार्क टाकून घेणार आहे आणि डार्कवरती व्हाईट, म्हणजे आपल्या टॉपर्सला छान शेड येईल. मी पुढे जाऊन तुम्हाला दिसेलच. तर बघा या पद्धतीने छान स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि इथे मी अगदी ए सीच्या खाली टॉपर्स बनवते, कारण आता सध्या प्रचंड हीट आहे आणि हीटमध्ये या गोष्टी पॉसिबलच नाही आहेत. एकतर तुम्ही सकाळी सकाळी किंवा अगदी रात्री, पण कधीही बघितलं तरी हीट ही आहेच, त्यामुळे. तर आता बघा छान असे पुन्हा एकदा शीट्स मी रेडी करून घेतले आहेत आणि आपल्याला आता हे थोडेसे सेट झाले की मग हवं त्या आकारात कट करायचे. मी इथे ट्रायंगल आणि स्क्वेअर ह्या दोनच आकारात करणार आहे, कारण सध्या माझ्याकडे जास्त वेळसुद्धा नाही आहे, पण हे व्हिडिओज रेडी करायचे आहेत म्हणून मी तुमच्यासाठी थोडेसे टॉपर्स बनवते. तसे मला एक जूनला लागणारच आहेत आणि थोडेसे माझ्याकडं आहेतसुद्धा शिल्लक. असो या पद्धतीचे टॉपर्स आपले रेडी झाले. छान असे फ्रीजमध्ये ठेवायचे जेव्हा आपण कट केल्याच्या नंतर आणि भरून एका छानशा डब्यात अगदी महिनाभरसुद्धा याला फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही केकवरती अप्लाय करू शकता. कमी डिझाईनचा केक असला आणि त्यावरती चार दोन टॉपर्स लावले तरी केकचा लुक आणखी वाढतो आणि बेकरी स्टाईल दिसायला लागतो. बघा या पद्धतीचे टॉपर झालेत. हात वगैरे अगदी मेसी झालेले आहेत, इग्नोर करा. जे चांगलं आहे ते घ्या, जे वाईट आहे ते माझं मला राहू द्या. असो या पद्धतीने एक जूनचा एक जूनची तयारी हा तिसरा व्हिडिओ आज मी तुमच्याशी शेअर करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. खूप छान शेड आपल्याला मिळालेले आहेत टॉपर्सवरती, तुम्ही बघू शकता. तुम्हीही या पद्धतीने नक्की करून ठेवा. जेवढी तयारी माझ्याच्याने पॉसिबल होईल तेवढी मी तुमच्याशी नक्की पोहोचवेल. तर बघा या पद्धतीने रेडीसुद्धा झाली आहेत. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा. भेटूया.